Hello everyone, welcome back to my YouTube channel. आणि आज मी आलेली आहे अलिबागला, म्हणजे आमची वरसोलीची जी यात्रा आहे तर तिकडे चाललोय आम्ही सगळे. मुळात झालंय खूप लेट आणि येऊन खूप मोठा कोइन्सिडन्स पण झालेला आहे आणि आता गारटलोय खूप सारे आणि आम्ही चाललोय वरसोलीच्या यात्रेला. जाऊन येतो पहिलं, तुम्हाला दाखवू पुढची मजा. सो चला आपण जा, तुम्ही सुद्धा या आमच्या यात्रेमध्ये because खूप जास्त एन्जॉय असते. हे बघा आता आम्ही चाललोय सगळी माणसं. अरे <laughs> ती माझी बहीण, न्यूली मॅरिड कपल आहे ते आणि माझं फेवरेट कपल आहे. तर ती बहीण आहे, हे जीजू आहेत उर्फ आमचे दादा. सो आता आम्ही जातो यात्रेमध्ये, भेटू भेटू आपण सगळे यात्रेमध्ये. चलो बाय बाय.
कुठे चाललास गाडी घेऊन? इथं लाव. कुठे गेट हलतं?
खूप जास्त घाई झालेली आहे, लेट झालेला आहे आम्हाला यात्रेला जायला आणि खूप जास्तच घाई झाली असल्यामुळे बघू शकताय आमचं काय चाललंय तिघांचं पण. जागा शोधतोय पार्किंगसाठी. मला असला हा पाहिजे ना, डोरेमॉन पाहिजे, भले एक पिन मारून फुटला तरी चालेल, पण तरी पण डोरेमॉन पाहिजे. भारी काय
मरणाची
काय
I love. होय, थंडी भरली जाम. येड्यासारखं कुठे चालला दादा?
अरे हा घाल बहिणी. कोलंबी कोलंबी झालेली माणसांची, सगळी माणसं आलेलो आहोत. हे काय माणूस जाम गारटला, कपडे तरी दे दादा, स्कार्फ वगैरे दे, स्कार्फ म्हणला तू काय बाई असेल काही.
ठेवला तर तेच कार कुठे घेऊन भाऊ?
या तर तुम्ही सगळेजण, आम्ही तर खूप मजा करणार आहोत आहोत आम्ही भरपूर वेळ तरी आज. तर बघा तुम्ही आमच्या अलिबागची वरसोलची यात्रा खूप भारी अशी असते, आम्ही दाखवतोय तुम्हाला म्हणा. बाय. आणि मानव बाई
अहो खाट हवी.
ए मला खाट काय घ्यायचं आहे ते कसले आहे ते?
मुखवटा बघ.
सहा दिवस भरणार आहे. तरी यात्रेच्या या कालावधीत व इतर व्यावसायिकांनी यात्रेत व्यवसाय करण्यापूर्वी किंवा पिशवीचा वापर करण्याचा नाही.
ब्लॅक बघ काय ह्यातला बघ.
प्लास्टिक पिशवीचा वापर करताना आढळल्यास त्यांच्यावर यात्रेकरू व व्यावसायिक यांना सूचना देत आहे की वरसोली येथील ही विठ्ठल यात्रा मंगळवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते रविवार दिनांक.
वेगळं आहे ना, बघ घालून फोल्ड केलं
कशी क्या क्या टाकू बने करा तू?
फोल्ड होतो.
ए, पाठीमागं बहिणी तेच बा यार लागलाय त्याला एकशे वीस ला.
पाहिजे
दादा घेतोय?
हे घेते.
क्या होना बाबा आपको?
त्याला पिवळा बघत पाहिजे.
अरे बाई दोन दोन
आबा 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 समोर आहे आबा.
एक एक बास बाई, मी दोन दोन घेऊ
हा नाही पिवला तो.
बदक नाही तर का वेगळं
मग वेगळं वेगळं नको.
यो सेम आहे ना?
घ्या मग.
ए हा घे हा घे.
हा, नाही बाबा, आता एकदा वेळ दिला मी,
टैडिया नहीं है,
ए हा बघ, पण कलर वेगळा आहे त्याचा
आता नाही.
ऊपर में है टैडिया.
थोडासा.
नाही नाही, फक्त चोच वेगळी आहे त्याची. तोच वेगळे आहे त्याची, तोच वेगळे आहे.
छोटा नहीं है दादा, जो है जो है.
डोळ्या पण सेम आहे.
हाँ.
वरटते तो. थांब बघू.
मी पण मी पण काय घेते?
नको पिशवी चल. अरे नको पिशवी चल. हे पिशवी घे. अरे नाही
अ मी दोन घेऊ.
द्या पैसे द्या.
कासव आहे, कासवासाठी बांधलेली पोरगी.
दे दोनशे दे.
दोनशे देऊ ना ह्याचे,
तीन सौ रुपये हो.
दोनशे घे.
कतीला एकाच रेट है शंभर रुपये.
काय तुम्ही पण दादा असता.
असू दे कायच नाही कमी.
नहीं नहीं, एक ही रेट है. मैं आपको एक सौ बीस तीस नहीं बोला ना.
द्या तीनशे रुपये.
हे मी हे कलर एखाद्याचे घेऊ काय रे? का वेगळे वेगळे घेऊ?
वेगळं घे काहीतरी.
घे.
हे बघ, हे पण टाकते सगळं डोक्यावर ठेव आधी.
हाँ बोला.
नवीन नवरा नवरी संसार गोळा करतायत. कब्बशा दाखवता ना दादाच्या, कब्बशा दाखव. ऐ कब्बशा दाखव.
सत्तर रुपये, पचास साठ सत्तर, डेढ़ सौ तीन तीन ले लो, डेढ़ सौ रुपये.
घेतेस?
घेऊ माशी बिशी ठेवायला.
मासा ठेवला होता
माशांसाठी घे मसालो.
घ्यायला तुला लागेल.
मी नाही येणार.
एक सौ साठ, पच्चीस लीटर है. एक सौ बीस, अठारह लीटर है, मजबूत है, फाइबर का है.
काय
घे सामान तरी राहील त्याच्यामध्ये.
ऐंशी रुपये ना?
एक सौ बीस
ऐंशी ला द्या.
भाव नहीं, फाइनल है.
सेकंड क्वालिटी आहे काय फिनिशिंग तरी कुठे त्याला? एवढं मजबूत नाही ते.
नरम प्लास्टिक है, चांगला प्लास्टिक है.
हा
साठ रुपये.
देता काय नाही?
हे उन्हात कडक होऊन तुटणार. काय हो, काय हो, मजबूत नाही ते.
नसून देता.
घे.
ह्याचे किती नीट सांगा आणि ह्याचे पण सांगा नीट.
दोघांचे अडीचशे दे. जास्त नाही कमी कर.
ठेव.
कुठला घेतोस बघ, घेतोस
आहे दोन दोन बास्किटा. दादा ऐ तुझ्या कब्बशा टाक्याच्या मी सामान टाकला ना रे.
आणखी काय नेऊ?
चल घेऊ चल.
थोडं या साईडला. हा बोला ना.
अय, एक वाजता बंद होणार आहे हो.
मग धर, चल पटकन, पैसे देऊ दे.
मध्ये.
कोण घेणार आहे दादा? कब्बशी टाक त्याच्यात.
नाही नाही, मी नाही घेणार ते. ते घ्यायला तुलाच लागणार आहे. मी पैसे दे परत दिले ते.
ए त्याच्यामध्ये कब्बशी टाक त्याच्यातच.
हसू नको, हे बघ कब्बाची दिले मी.
जाणार कस काय म्हणे तू?
डोक्यावर.
गाडी इकडून आणली असती तर ठेव.
यात्रा संपलेली आहे आणि ही एवढी सगळी शॉपिंग झालेली आहे. काळोख दिसतोय सगळा, आपण दिसतच नाहीये. तरी बाकीचे आमची टोप बी बाकी आहेत, आणली नाही. मग ती जाताना घ्याल ना तुम्ही? संसार संसार गोळा केलाय. आता घरी चाललोय. वाजला रात्रीचा एक मुळात. तरी आम्ही अर्धीच यात्रा फिरलोय, पण आता लेट झालं आणि मुळात क्लोज झालंय सगळं काही. सो आता जातो घरी. बाय, भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये. Good night.